आता वाजले सकाळचे चार, दिवस आहे तिसरा. बघू शकता सर्व झोपलेत. चला आपण अंगल करून येऊ आणि मग परत पुढची व्हिडिओ कंटिन्यू करू.
सकाळच्या आरतीची वेळ आहे, दिवस तिसरा आमचा. ओम साईराम.
ओम साई Sai
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ
महाराज की जय.
जोडूनिया कर चरणी ठेविला माथा, परिसावावी विनंती माझी सद्गुरुनाथा. असो नसो भाव आलो तुझी आहे ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे सद्गुरुराया. अखंडित असावे ऐसे वाटते पायी, सांडोनी संकोच ठाव थोडासा दे. तुका म्हणे देवा माझी वेडी वाकुडी, नामे भव पाश हाती आपुल्या तोंडी. उठा पांडुरंगाता प्रभात समयोपातला, वैष्णवांचा मेला गरुड पाडी दाटला. गरुड पालापासून महा द्वारापर्यंत, सुरवरांची मांदी उभी जोडून हात. शुक सनकादिक नारद तुंबर भक्तांच्या पोटी, त्रिशूल डमरू घेऊन उभा गिरजेचा पती. कलियुगीचा भक्त नामा उभा कीर्तनी, पाठी मागे उभा डोला लावूया जनी. उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल लावा, हा जुना जुगवता
चरण कमल दाव. तर साईमय सकाळ मित्रांनो, आपला प्रवास सुरू झालेला आहे परत. आता आपण भेटू पुढे नाश्त्याच्या स्टॉपला. कसारा घाटाच्या खाली आपला नाश्ता असेल. चला बघू मग नाश्त्याला काय आहे ते दाखवतो आणि मध्ये मध्ये मजा केली ते पण दाखवतो तुम्हाला. ब्लॉगमध्ये बनवून राहा तुम्ही.
गाईज, मी तुम्हाला सांगतो, नाश्त्याला भजीपाव असणार.
ते तर फिक्स आहे, पण तरी पण एक एक्साइटमेंट म्हणून पाहिजे ना. बाकी बघू शकता पालखीसोबत फक्त दहा पंधरा मुलं आहेत सकाळच्या टायमाला.
ओम साई, ओम साई, साईनाथ महाराज की.
जय साई, जय साई, जय. भोलेनाथ जी तुमने जीना सिखाया भोलेनाथ. काय कसं व्हायचं? ओम साई. मित्रांनो, मजा करशाल तर मजा अशी करा की थंडीमध्ये पण घाम फुटला पाहिजे, बरोबर का नाही गुरुजी? ओम साई.
कल्याण ये शहराची पालखी कचोरे ये गावाची, कल्याण ये शहराची पालखी कचोरे ये गावाची. त्यान माझा बैस लागो बैस लागो शिर्डीचा अधिपती, त्यान माझा बैस लागो बैस लागो शिर्डीचा अधिपती, त्यान माझा बैस लागो बैस लागो शिर्डीचा अधिपती, त्यान माझा बैस लागो बैस लागो शिर्डीचा अधिपती.
तर आपण सकाळी साडेसात वाजता नाश्त्याच्या स्टॉपला पोहोचलेलो आहे. असा काही विषय आले, काल आमचे फुल रगडवलं होतं आम्हाला आणि आज एकदम लवकर पोहोचवले. बघू आता नाश्ता करू, भरपूर टाइम थांबत आहे. काय बोलतो शेठ? चला नाश्ता करू, बघू नाश्त्याला काय भजी बी असेल फिक्स. अजून चालले तर मग काय काढायलाच घेतले भजी. असं सगळा
आज Sai baba चा तिसरा दिवस आहे. आमचा सकाळी नाश्ता, कांद्याची भजी, बटाटा भजी मिक्स नाश्ता करत आहे.
घाटाखाली. चला
आता नाश्ता झाल्यावर कसारा घाटामध्ये जायची सोय निघणार आहे. ओम साईराम, जय साईराम.
ओम साई, जय साई. बघू शकता पोरं नाश्त्याची वाट बघतायत, कसे टेम्पोत वगैरे बसलेत आणि इकडे चालू आहे तयारी. इथे भज्या तालाला घेतल्या बघू शकता. हो दादा, पुढे पालखी पण आहे, बघू शकता. आपण पालखी जवळ जाऊया. हो चौधरी गुरुजी, कसं काय?
ठीक आहे.
कदम गुरुजी, अरे जे ना भाई, हे बघ इकडे बघ, स्माईल. किशोरदा, हो गुरुजी.
मला पाठवतो, फोटो पाठव.
हम्म साईराम.
सकाळचा नाश्ता आहे.
<laughs> घाटाखाली.
सप्तशृंगी घाटाखाली, कसारा घाटाखाली आहे.
हम्म
सप्तशृंगी मंदिरात आम्ही आता नाश्ता अल्पहार करणार आहे. सकाळचा नाश्ता.
ओके. ओम साई,
ओम साई. सप्तशृंगी माते की.
जय.
जरा थोडं थोडं सगळ्यांचा विचार करा, नंतर परत या. अरे सगळ्यांचा विचार करा, नंतर परत या. जावा. थांब थांब, नाचताना का नाही काय? नंतर परत या लागल्यावर थोडा घ्या सगळ्यावी.
अमित दादा, लक्ष कुठे आहे तुमचं? पाव तुमने तो कभी देखा नहीं होगा, ये है पाव. तर आपला आता कॉफी ब्रेक पण झाले, म्हणजे नाश्ता झाला, आता कॉफी पण प्यायला पाहिजे. बाकी बघू शकता तिथे आपली पालखी थांबली त्या साईडला आणि आणि आपण कॉफी प्यायला आलोय. बाकी काही नाही, समजून जा बाकी काय आहे ते. चला भेटू आता घाटामध्ये, काहीतरी मजाक मस्ती करू. लेजंड नोज एव्हरीथिंग. घाटामध्ये काहीतरी मजाक मस्ती करू, ते दाखवतो तुम्हाला. चला आलं ना कडक रे, जा पॅकेट ठेवा पटकन. ए, चल पालखी पालखी गेली, जा पटकन, जा पॅकेट ठेव. बाबा घेतली ना.
तर घाट प्रारंभ झालेला आहे, बघूया आता कुठपर्यंत पोहोचता. आणि घाटात एक असं वाटतं की मध्ये नाचतीलच पोरं, बघूया नाचताना पण आपण दाखवू, जे मजा काय होणार आहे ते सर्व दाखवू आपण. आता आपल्यासोबत साहिल, चरण आणि जय पण आलेले आहेत, त्यांच्याकडे थांबलेलो मागं म्हणून पालखी सुटले. बघू चला आता भेटलच परत पालखी आपल्याला. नाचायला थांबलो तर तर अशी चाल मारू जरा राहू. आता यांचं नवीन आहेत ना जरासं, हे बघा सुल्लू झालं जरा होतील. ए चला ना, ए पळा बागो.
तर मागच्या वेळेस पण आम्ही इथेच बसून नाश्ता केला होता. तर आम्ही जुन्या आठवणी ताजा करतोय. येतोय ना आवाज?
येतोय आवाज येतोय.
मग आता काय बोलतो, बस दोन शब्द संपवतो.
जय, तुला काय वाटतंय, कसं आहे?
मस्त वाटतंय.
हो तो वाजते. <laughs> चलो चलो आगे. लय थकलोय. रोहित नाईक त्यांनी थोडासा विश्राम घेतलेला आहे थोडा. कसं काय वाटतंय तुम्हाला आता? जरा दोन शब्द बोला ना तुमच्या भाषेत, तुमच्या भाषेत.
काय नाही, आता आम्ही खूप थकलो नाही, इथं बसलो आता सध्या.
हां
मग आता जरा दोन मिनिटं बसून आम्ही कसारा घाट पूर्ण पार करू.
काय होतं गुरुशेठ, कसं काय दमले बोलतो बघा.
मजेत भाऊ. नाही दमलो नाही.
<laughs> काय रे जय मामाचं गाणं ऐकू.
प्रवास अजून. एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, दोन बारी खाई नाही तर बार बारी खाई, मावा कुल्फी खाई पायी शिर्डीला जाई, मावा कुल्फी खाई पायी शिर्डीला जाई.
नाही ते शिर्डी पाय.
वाट वळणाची वळणाची कसारा घाट, घाटा घाटातून काढली शाहीन वाट.
ओहो
एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, बारी खाई नाही तर बारी बारी.
बाजार डाल्या मावा कुल्फी काय पायी शिर्डीला जाय, मावा कुल्फी काय पायी शिर्डीला जाय. तर साडे अकरा वाजलेले आहेत. आपण पोहोचलो आता जेवणाच्या स्टॉपला, म्हणजे घाटनदेवी मंदिरावर पोहोचलेलो आहे. थोडं लवकरच पोहोचलोय, पण तरी पण पालखीसोबत नाही पोहोचलो, थोडा लेट झालोय. बघू शकता पालखी तिथे. तर आपण पोहोचलो आता घाटनदेवी मंदिरात, बघू शकता तुम्ही. माते की जय.
चला मग बघू शकता, थोडासा टाका ना, हे जास्त नका टाकू, बस परफेक्ट. थोडीच टाका.
कोण हे सर्वांनी भेटू ते डबल नको सध्या गेले. बसल्यावर तुम्हीच खावा, हे सर्वांनी भेटू दे आणि काय.
तर आजचा मेनू आहे दुपारचा डाळ भात, वांग्याची भाजी, पापड, लोणचा आणि आहे थोडंसंच घेतो, आणि एक स्पेशल हलवा आहे. बाकी पोरं बघू शकता आपली जेवायला बसल्या.
ओम Sai ra.
ओम साई. हास्य इकडे बघा हस्ती. तर आपलं दुपारचं जेवण झालेलं आहे आणि आपण आता पदयात्रेला सुरुवात केलेली आहे. आता भेटू आपण संध्याकाळच्या स्टॉपला. बरं, ओम साईराम.
ओम साई.
बोला गुरुजी दोन शब्द काहीतरी.
ओम साई.
आता आपला किती पल्ला मोठा आहे सांगा कसं?
आता सतरा किलोमीटर आहे आपल्या.
सतरा किलो. किती वाजेपर्यंत पोहोचू आपण?
सहा वाजेपर्यंत.
चालेल बघू. गुरुजी बोलते सहा वाजेपर्यंत पोहोचू, बघू चला. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपल्या चायची सोय त्या चौकात केलेली आहे, बघू शकता. आता चाय पिऊ. इथून चार किलोमीटर अजून आहे. खूपच लवकर पोहोचलो यावर्षी स सर्व स्टॉपला, म्हणजे तिसऱ्या दिवशी ते स्टॉप आहेत ना, सर्व स्टॉपला लवकर पोहोचलोय. आता थोडं नाचू आणि निघू इथून.
ओम साई, जय साई. आरतीची वेळ झालेली आहे. आता आरती आम्ही थोड्या वेळात करणार, त्यानंतर भजन करणार, नंतर भोजन करणार. आजचा तिसरा दिवस.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, Sai baba की, Sai baba की, Sai baba की. आरती Sai baba.
पदयात्रेला आचारी आज त्यांना पंधरा वर्ष झाले. ते एवढे छान जेवण बनवतात. आज आम्हाला तिसरा स्टॉप आहे. आज आमचं जेवण चायनीज आहे. हे तुम्ही बघा, आमचा आचारी कोण आहे? पवन. हे पंधरा वर्षापासून आहे.
पवन दादा, <laughs> ओम साईराम.
ओम साईराम. हे खूप छान बनवतात. आज पालखीला आम्ही सोळा वर्ष आले, हे आम्ही पंधरा वर्षापासून आचारी आहे. हं? आम्ही बघा, हे चायनीज, हे ग्रेव्ही आहे.
तर बघू शकता आपण ग्रेव्ही बनवते, तर राईस आहे आणि इथे चना कोळीवाडा पण बनवलेला आहे.
ना आमच्या पालखीला म्हणजे कोणती गावातले लोक येतात, सात आठ गावातले लोक येतात. तसे आता आमच्या गावात पालखीमध्ये पावणे दोनशे पदयात्री भक्त आहेत.
तर आपण मगाशी व्हिडिओमध्ये बघितला होता की हा चायनीज आयटम आहे. तर आपले मित्र बसलेत, अजून दोन तीन जण येत आहेत. चला जरा प्रसादाचा लाभ घेऊ आणि आउटरो देऊन लगेच ब्लॉग एंड करू, कारण की एडिटिंग पण करायचे, ब्लॉग पोस्ट पण झाला पाहिजे आपला टाईम टू टाईम. चला घेतो.